सह्याद्रीच्या कुशीत वसलेला एक सुंदर आणि शांत गड, जो इतिहास, निसर्ग आणि अध्यात्म यांचा सुरेख संगम आहे. आणि तरी आजही अनेकांना त्याचं नावही माहीत नाही. हो, मी बोलते कोराईगड किल्ल्याबद्दल. आज आपण पाहूया या विस्मृतीत गेलेल्या पण महत्त्वाच्या किल्ल्याची कहाणी. कोराईगड किल्ला महाराष्ट्राच्या पुणे जिल्ह्यातील लोणावळ्याजवळ अंबवणे गावाजवळ वसलेला आहे. पुण्यापासून सुमारे 90 किलोमीटर अंतरावर तर मुंबईहून सुमारे 110 किलोमीटर अंतरावर हा गड आहे. सह्याद्रीच्या घनदाट जंगलांमध्ये, उंच सुळक्यांमध्ये हा गड लपलेला आहे. गडावर पोहोचण्यासाठी दोन मुख्य मार्ग आहेत. एक पुणे गावातून आणि दुसरा अंबवणे गावातून. पावसाळ्यात येणाऱ्या धुक्यांतून आणि हिरव्या गालिच्यातून चालत गड चढणं ही एक अविस्मरणीय अनुभूती असते. इतिहासाच्या पानांमध्ये कोराईगडाचं स्थान जरी छोटं असलं तरी ते महत्त्वाचं आहे. 1657 साली छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला आदिलशाहीकडून जिंकून घेतला. रायगडाच्या संरक्षणासाठी हे एक प्रमुख स्थान ठरलं. कोराईगडाचा सामरिक उपयोग म्हणजे रायगडाच्या उत्तरेच्या मार्गांचं रक्षण करणं. शिवकालात गडावर गडतोंड्यांपासून चौक्या, तलाव, मंदिरे आणि दळणवळणासाठीच्या पायवाटा तयार करण्यात आल्या. पुढे पेशवाईत आणि ब्रिटिश काळात या गडावर थेट लढाया जरी झाल्या नसल्या तरीही त्याचं स्थान कायम महत्त्वाचं राहिलं. कोराईगड किल्ला सुमारे 3000 फूट उंचीवर आहे. गडावर पोहोचल्यावर सर्वात आधी लक्षात येतात ते म्हणजे प्राचीन बुरुज, प्रवेशद्वार आणि तटबंदी. गडाच्या शिखरावरून 360 अंशात नजर फिरवली तर आपल्याला लोणावळा परिसर, राजमाची, तुंग, विसापूर आणि अगदी आंबी व्हॅलीचं विस्तीर्ण दृश्य दिसतं. गडावर दोन मोठी पाण्याची टाकी आहेत. त्यातलं एक टाकं वर्षभर पाण्याने भरलेलं असतं. तसेच गडावर कोराई देवीचं एक जुने मंदिर आहे. हिच्या नावावरूनच या किल्ल्याचं नाव कोराईगड पडलं. गडाच्या पायथ्याशी एक जुना तोफखाना आणि बाण्याच्या स्वरूपात एक तोफही आढळते. आज कोराईगड किल्ला हा पर्यटक, ट्रेकर्स आणि निसर्गप्रेमींसाठी एक उत्तम ठिकाण बनला आहे. पावसाळ्यात हा गड जणू निसर्गाचं नंदनवनच बनतो. धुक्याची चादर, रिमझिम पाऊस आणि हिरवळ यामुळे प्रत्येक पाऊल एक अनुभव बनतं. ट्रेक सुलभ असून अगदी नवशिक्यांसाठीही योग्य आहे. गडावर मुक्कामाची सुविधा नसली तरी स्थानिक गावकरी चहा, पाणी आणि थोडी मदत जरूर देतात.
स्थानिक कथेनुसार कोराई देवी ही शक्तीचं रूप आहे. या गडाचं रक्षण ती करते. गडावर चढताना किंवा उतरताना अनेकांना शांतता आणि आध्यात्मिक समाधान लाभल्याचं सांगितलं जातं. काही इतिहासकारांच्या मते शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेका अगोदर या गडावर काही महत्त्वाच्या सभा झाल्या होत्या, ज्या रायगडाच्या पूर्वसंध्येला घडल्या. रायगडाच्या संरक्षणासाठी हे एक प्रमुख स्थान ठरलं. कोराईगडाचा सामरिक उपयोग म्हणजे रायगडाच्या उत्तरेच्या मार्गांचं संरक्षण करणं. कोराईगड हा ना फक्त एक गड आहे, ना फक्त ट्रेकिंग स्पॉट. तो आहे आपल्या इतिहासाचं एक शांत पण अभिमानी पान. एक अशी जागा जिथे निसर्ग आणि इतिहास हातात हात घालून उभे आहेत. तुम्ही या गडावर एकदा नक्की भेट द्या आणि जाणून घ्या आपल्या भूमीचा हा विस्मृत गेलेला रक्षक. व्हिडिओ लाईक करा आणि तुमचं मत खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच आणखी ऐतिहासिक गडांबद्दल पाहण्यासाठी आमच्यासोबत जोडलेलं राहा. जय शिवराय. धन्यवाद.